प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. जगभरात वंदनीय, आदरणीय आणि महामंगल मानल्या गेलेली बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेनिमित्त तमाम प्रबुद्ध जनतेला महामंगल सदिच्छा. बुद्ध पौर्णिमा ज्या दिवशी तथागत बुद्धांचा जन्म झाला, बुद्ध पौर्णिमा ज्या दिवशी सिद्धार्थाला संबोधी प्राप्त झाली, बुद्धत्व प्राप्त झालं, बुद्ध पौर्णिमा ज्या दिवशी तथागतांचे महापरिनिर्वाण झाले, ती बुद्ध पौर्णिमा जगभरात महामंगल म्हणून मानल्या जाते. मित्रांनो, भारत ही आपली तथागत बुद्धांची भूमी. भारताची ओळख जगामध्ये तथागत बुद्धांची भूमी म्हणून ओळखल्या जाते. भारताला जगात फक्त आणि फक्त तथागत बुद्धांच्या नावानं ओळखल्या जाते. तथागत बुद्धांच्या महामंगल वास्तव्यामुळे पुनीत झालेली, धन्य झालेली भूमी म्हणून मानल्या जाते. या भारताला जगभर नतमस्तक कर जगभर भारताला वंदन करण्यात येते ते तथागत बुद्धांमुळे. आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने जगभरामध्ये अतिशय आनंदाचे वातावरण आहे, जगभर उत्साहाचे वातावरण आहे, मंगलमय वातावरण आहे. विविध प्रकारे बुद्धांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. मित्रांनो, तथागत बुद्धांचे मानवी जीवनावरती फार मोठे उपकार आहेत. मानवी जीवनावरती तथागत बुद्धांचे महाप्रचंड असे उपकार आहेत. बुद्ध हे कोणी नास्तिक नाही, बुद्ध कोणी आस्तिक नाही, बुद्ध हे वास्तविक आहे. मातीच्या कणाकणामध्ये, जगाच्या या मातीच्या कणाकणामध्ये बुद्ध पेरलेले आहेत, बुद्ध उगवलेले आहेत. बुद्धाला कितीही तुम्ही नष्ट करण्याचा प्रयत्न करा, ह्या देशामध्ये नफरतखोरांनी तथागत बुद्धांना नष्ट करण्याचा गेल्या दोन हजार अडीच हजार वर्षापासून विविध प्रकारे प्रयत्न केला, परंतु बुद्ध बुद्ध आहे, बुद्ध मिटत नाही. बुद्ध सत्य आहे आणि सत्य कधीही मिटत नाही. बुद्ध देखील या मातीच्या कणा कणामध्ये पेरलेलं एक महान बोधिवृक्ष आहे. तथागत बुद्धांनी मानवाला दिलेली पंचशील आणि अष्टशील ही मानवी कल्याणाची गुरुकिल्ली मानल्या जाते. तुम्ही पंचशील स्वीकार करा, तुम्ही अष्टशील आचरणात आणा, तुम्ही पंचशील आचरणात आणा, तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही याची शाश्वत हमी या पंचशिलेतून आणि अष्टशिलेतून मिळते.
तथागत बुद्धांनी पंचशील देऊन आणि अष्टशील देऊन जगावरती एक मोठे उपकार केले आहे, मानवावरती मोठे उपकार केलेले आहे. मानवानं फक्त पंचशील आणि अष्टशील जरी अंगीकारला, आचरणात आणला, अंमलात आणला तरी त्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, तो दुःख मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, याची शाश्वत हमी धम्म देतो. जशी बौद्ध धम्मामध्ये जागतिक स्तरावरती पंचशील आणि अष्टशील यांना महत्त्व आहे, मानवी जीवनामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे, तसं मानवी स्वराज्याचे महासंस्थापक विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील दिलेल्या बावीस प्रतिज्ञा या मानवी जीवनामध्ये अन अतिशय अनन्य साधारण महत्त्व ठेवून आहे. तुम्हाला गुलामीतून मुक्त होण्याचा महामार्ग म्हणजे त्या बावीस प्रतिज्ञा. तुम्हाला शोषणातून मुक्त होण्याचा महामार्ग म्हणजे त्या बावीस प्रतिज्ञा. तुम्हाला सन्मार्गाकडे जाण्याचा महामार्ग म्हणजे त्या बावीस प्रतिज्ञा. बावीस प्रतिज्ञा ज्या ज्यानं कोणी अंगीकारल्या, ज्यानं कोणी अंमलात आणल्या, त्याच्या जीवनाचा उद्धार झालेला आपण पाहतो, त्याच्या जीवनाचा उत्थान झालेला आपण पाहतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा आणि तथागत बुद्धांचे पंचशील अष्टशील हे मानवी जीवनावरती उपकार करण्यास मानवी जीवनाच्या आणि म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा आणि तथागत बुद्धांनी दिलेलं पंचशील अष्टशील हे मानवी जीवनाचा उद्धार करणारं एक महादालन ठरलेलं आहे. मानवी जीवना मानवी कल्याणाचा तो महान मार्ग ठरलेला आहे. मानवी कल्याणाचा तो महामार्ग ठरलेला आहे, महान मार्ग ठरलेला आहे. आज पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींची आठवण येण्याचं कारण म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सरसेनापती सर्वे सर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. आज बाळासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध पौर्णिमेनिमित्त एक्सवर, ज्याला आपण ट्विटर म्हणतो, त्या एक्सवर एक पोस्ट शेअर केलेली आहे. त्या पोस्टमध्ये, ती पोस्ट हिंदीमध्ये आहे. त्या पोस्टमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी राजकीय पंचशील घालून दिलेले आहे.
राजकारणामध्ये कसं राहावं, सामाजिक जीवनामध्ये कसं राहावं, तथागत बुद्धांनी आम्हाला सांगितलेलंच आहे, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु राजकारणामध्ये सध्याच्या घडीला कसं वागावं ह्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी मला वाटतं ते एक प्रकारचं पंचशील घालून दिलेलं आहे. आज त्यांनी जी पोस्ट केलेली आहे, मी त्यांच्या शब्दामध्ये वाचन करून तुम्हाला सांगतो. हिंदीमध्ये पोस्ट आहे, मी आहे जशी ती पोस्ट आहे तशीच मी या ठिकाणी वाचन करून सांगतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्या एक्स पोस्टमध्ये लिहितात, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. आज बुद्ध पूर्णिमा के पावन अवसर पर मैं तथागत बुद्ध को नमन करता हूँ, जिनकी करुणा, प्रज्ञा और मुक्ति आज भी हमें अंधकार से प्रकाश की ओर ले जाती है. आज के दिन तथागत बुद्ध का जन्म, उनको बोधि प्राप्त हुई और उनका महापरिनिर्वाण हुआ था. आज बुद्ध पूर्णिमा के दिन हम डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, आज बुद्ध पूर्णिमा के दिन हम डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को स्मरण करते हैं, जिन्होंने बुद्ध के धम्म को अपनाकर न केवल स्वमुक्ति का मार्ग चुना, बल्कि करोड़ों लोगों को सम्मान और बराबरी की राह दिखाई. बाबा साहब के लिए बौद्ध धम्म एक वैज्ञानिक राह के साथ साथ असमानता के खिलाफ एक क्रांति भी थी. आज बुद्ध पूर्णिमा के अवसर पर मैं सभी बौद्ध साथियों से ये आग्रह करता हूँ कि वे महाबोधि मुक्ति आंदोलन में भाग ले और निम्नलिखित संकल्प ले. एक, मैं बुद्ध के अष्टांगिक मार्ग का पालन करूंगा. दो, मैं बुद्ध द्वारा बताए गए पारमिताओं का पालन करूंगा. तीन, मैं बुद्ध और उनके धम्म के सिद्धांतों एवं शिक्षाओं का प्रचार प्रसार करूंगा. चार, मैं बाबा साहब अंबेडकर के मार्ग पे चलूंगा और उसका प्रचार करूंगा. पांच, मैं न तो मैं न तो गैर अंबेडकरवादी पार्टियों का समर्थन करूंगा और ना ही उन गैर अंबेडकरवादी पार्टियों को वोट दूंगा. अतिशय स्पष्ट शब्दामध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा एक नवा संकल्प दिलेला आहे, ज्याला आपण राजकीय पंचशील म्हणू किंवा एक भीमसंकल्प म्हणू, ज्याला ज्या भाषेमध्ये त्याला संबोधायचे त्यांनी संबोधावं. परंतु प्रकाश आंबेडकरांनी ज्या आज आपल्याला पाच नियम सांगितले, संकल्प सांगितले, ते जर आपण आचरणात आणले, ते जर आपण अंमलात आणले, अंगीकारले आणि सत्यामध्ये उतरवलं तर आपल्या राजकीय गुलामगिरीतून आपण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या समाजाचे काही दलाल लोक, नेते, ज्यांना आपण नेते म्हणतो, एक छटाकभर मंत्रिपदासाठी किंवा गल्लीबोळातल्या नगरसेवक आमदारकीसाठी त्यांनी स्वतःला तर गुलाम म्हणून ठेवलंच ठेवलं, परंतु आमच्या समाजाची ही ते गुलामी करतात, दलाली करतात. अशा ह्या दलालीपासून, गुलामीतून मुक्त होण्याचा प्रकाशजी आंबेडकरांनी जे पाच संकल्प आपल्याला दिलेले आहे, जे नियम आपल्याला सांगितलेले आहे, राजकीय नियम, ज्याला मी राजकीय पंचशील म्हणतो, ते आपण अंगीकारले तर राजकीय गुलामीतून आपण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, आपला राजकीय विकास झाल्याशिवाय राहणार नाही, राजकीय उत्थान आपलं झाल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. आज पुन्हा एकदा बुद्ध पौर्णिमेनिमित्त आपणा सर्वांना महामंगल सदिच्छा देतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.